नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता नासिर electronics mobile shoppe, computer furniture, e bike भांडी सेंटर, सलगर.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
स्मार्ट मीटर विरोधात बेळंकीकरांचा संताप, स्मार्ट मीटर काढून टाकले मात्र सलगरेमध्ये काम सुरूच. मिरज तालुक्यातील बेळंकी येथे ग्रामस्थांनी स्मार्ट मीटर बसवण्याला तीव्र विरोध दर्शवलाय. कोणतीही पूर्वसूचना न देता मीटर बसवले जात असल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. गावात बसवलेले स्मार्ट मीटर कर्मचाऱ्यांना काढून टाकावे लागले. ही घटना सोळा एप्रिल रोजी दुपारी चार वाजता घडली. या प्रकरणी ग्रामस्थांनी विद्युत वितरण विभागाच्या कर्मचाऱ्यांना जाब विचारला. ग्रामपंचायतीने लेखी पत्रव्यवहार केल्यासच काम थांबवले जाईल असे सांगण्यात आले. यानंतर ग्रामस्थांनी आधीच बसवलेले मीटरही काढण्यास भाग पाडले. मात्र दुसरीकडे सलगर येथे स्मार्ट मीटर बसवण्याचे काम सुरूच होते. ग्रामस्थांना कोणतीही पूर्वकल्पना न देता हे काम सुरू असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे.
आज अदानी ग्रुपच्या वतीने महावितरण विभागाकडून बेळंकी गावामध्ये अ, वीज ग्राहकांना सूचना न देता स्मार्ट मीटर बसवण्याचं जे काम चालू होतं त्याला पूर्ण बेळंकी गावातील आम्ही अ, वीज ग्राहकांनी व नागरिकांनी विरोध केला आहे. आणि जे काही त्यांनी दहा पंधरा स्मार्ट मीटर बसवलं होतं ते त्यांना आम्ही जा- जा- आत्ताच्या आत्ता काढण्यास सांगितलं आहे. आणि यापुढे या गावामध्ये स्मार्ट मीटर बसवायचं नाही असं पूर्ण बेळंकी गावातील नागरिकांना आम्ही सूचना दिल्या आहेत. त्याचबरोबर अ,
कुठल्या ग्राहकांना बसवत असेल तर त्यांनी सूचना करावी ग्राम.
कुठल्या ग्राहकांना विना विचार जर बसवत असतील तर त्यांनी ग्रामपंचायत येऊन तक्रार करावी त्यांची आणि तेच मीटर काढायला लाव लावावे एवढीच मना विनंती व्यक्त करतो.
अदानी ग्रुपकडून महा ग्रुपकडून आपल्या बेळंकीमध्ये महावितरणाकडे स्मार्ट मीटर बसवण्याचा बसवण्याचे आदेश दिलेले आहेत. पण महावितरणानं की गा- वीज ग्राहकांना कोणतीही पूर्वसूचना दिलेली नाही. तसंच अ, ग्रामपंचायतीला देखील कोणतीही पूर्वसूचना दिलेली नाहीत. पण एक अ, गावकऱ्याकडून एक तीव्र संताप अ, होत आहे की ह्या मीटरचा काय फायदा आहे किंवा काय तोटा आहे हे कोणत्याही प्रकारचं माहीत नाही. आणि ही जी लोक आहेत अ, बसवणारे, मीटर बसवणारे, ही घरोघरी अ, ग्राहकांना न विचारता हे मीटर बसवत डायरेक्ट बसवत आहेत आणि कुणाला पूर्व सूचना देखील देत नाहीत. त्यामुळं आमच्या वीज ग्राहक ग्राहकांकडून तीव्र तीव्र ह्या मीटरचा निषेध आहे आणि हे पूर्णपणे गावामध्ये बसवू नयेत असं आमचा मागणी आहे.